awazbaglancha.
Baglan तालुक्यातील पतंजली योग समितीमार्फत अकरावा योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जगानं मान्य केलेला योग म्हणजे भारताची संस्कृती. या योगाला जागतिक दर्जा मिळून दोन हजार चौदा पासून सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय योग दिवस आज रोजी मोठ्या उत्साहात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. बागलाण तालुका पतंजली योग समितीच्या माध्यमातून मराठा इंग्लिश स्कूल, शरदरावजी पवार माध्यमिक विद्यालय चौगाव, मल्हार हिल प्राथमिक विद्या मंदिर भाक्षी, डिवाइन अकॅडमी सटाणा, दिवाणी न्यायालय सटाणा या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी मराठा इंग्लिश स्कूलमध्ये मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांच्यासह सर्व शिक्षकांनी सहकार्य केले. प्रमुख पाहुणे म्हणून आरबी हर्बल ॲग्रोचे संचालक रामदास पाटील, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, माजी प्राचार्य गुंजाळ सर, यशवंत अमृतकर, नंदकिशोर शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. जीवनात योग आणि प्राणायाम खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे प्रत्येकानं व्यायाम केल्यास निरोगी पिढी तयार होईल आणि आरोग्याचे येणारे विविध प्रश्न सुटतील, असं मत पतंजली महिला समितीच्या तालुका प्रभारी विद्या सोनवणे यांनी व्यक्त केलं आहे.